नमस्कार, Lokmat डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे. आज आपल्या सोबत भाजप नेत्या आणि आमदार pankaja munde आहेत आणि राजकारणाव्यतिरिक्त pankaja mundeंना काय आवडतं, काय आवडत नाही हे आपण आज जाणून घेणार आहोत. अर्थातच हा रॅपिड फायर राऊंड असणार आहे, त्यामुळे ताई तुम्हाला विचार करायला वेळ मिळणार नाहीये. तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. अ, pankaja munde एक राजकारणी आहेत, पण त्या राजकारणी नसत्या तर काय असत्या किंवा काय व्हायला आवडलं असतं?
Thank you. मी अ, मी लेखिका झाले असते.
तुम्ही काही लिखाण केलंय असं जे आणलेलं नाही समोर?
मला आवडतं लिहायला. मला मी पूर्वी डायरी वगैरे लिहायची, आता वेळेमुळे होत नाही. तर मला लिखाणाची आवड आहे. मी एखादी छान पुस्तक लिहिलं असतं आणि मी त्याच्यावर काहीतरी चांगला सिनेमा काढला असता. आत्ताच्या काळात मे बी वेब सीरीज काढली असती.
ओके. अ, pankaja mundeंना स्वतः व्यतिरिक्त एक कोण महिला राजकारणी आहे जी मुख्यमंत्री झालेली पाहायला आवडेल?
<laughs> हा खूप वेगळा क्वेश्चन आहे. अ, त मला असं वाटतं कोणतीही महिला जर मुख्य पदावर पोहोचली तर मला ते आवडेल. मी एका महिलेला म्हणणं अन्याय आहे, कारण त्या सगळ्या इतक्या छान काम करत आहेत आणि त्या सगळ्या वेगवेगळ्या पक्षामध्ये लीड करत आहेत. त्यांच्यापैकी कोणीही झालं तरी मला आवडेल.
pankaja mundeंना मोकळ्या वेळेत काय करायला आवडतं?
मला मोकळ्या वेळेत खूप काही करायला आवडतं. मला टीव्ही बघायला आवडतं, मला गप्पा मारायला आवडतात, अ, मला स्वयंपाक करायला आवडतो, अ, बरंच काही. मी खूप अशी अ, बिझी राहणारी व्यक्ती आहे. मी अशी कधी रिकामी बसले म्हणून मी अगदी बसले बोर असं नाही. मी खूप ॲक्टिव्ह असते. माझं रेग्युलर काहीतरी काहीतरी चालूच असतं. पेंटिंग करते, झाडं लावते. I am a very occupied person.
Okay. अ, कधीही खायला आवडेल असा ऑल टाईम फेवरेट पदार्थ कोणता आहे?
Panipuri. Panipuri माझा वीक पॉइंट आहे.
अ, pankaja mundeंना कुठे राहायला आवडतं, मुंबईत की बीडमध्ये?
मला बीडमध्ये काम करायला आवडतं, राहायला मुंबईत आवडतं. कारण मी नेहमी मुंबई घर आहे आणि बीड हे माझं कामाचं क्षेत्र आहे. तर मला बीडमध्ये गेलं की वाटतं की प्रत्येक मिनिट मी कामच करावं आणि मग मी तिथे एक एक क्षण वाया घालवत नाही, सतत काहीतरी करत असते. आणि मुंबईमध्ये मग मी थोडं ऑफिस आणि घर असं माझं रुटीन असतं. बीडमध्ये तसं नाहीये. तर बीडमध्ये मला असं वाटतं एकही क्षण वाया घालवू नये, सतत काम करत राहावं.
अ, पंकजाताईंचं फिरण्याचं आवडतं ठिकाण भारतातलं आणि भारताबाहेरचं असं कुठलं डेस्टिनेशन आहे का जिथं तुम्हाला कधीही जायला आवडतं?
भारतामध्ये मला अ, खूप प्राचीन गोष्टी बघायला आवडतात. तर मला असं वाटतं जिथे अ, रिलिजियस सेंटर्स जे आहेत भारताचे ते मला आवडतात. जसं मला महाकालला जायला आवडतं दर्शनाला. मला वाटतं जिथे गंगा किनारी हरिद्वारला जायला आवडतं किंवा न डोंगरात जायला आवडतं, वाळवंटात. मला भारताला एक्सप्लोअर करायचंय, त्यामुळे मला भारतात खूप काही आहे. पण त्याला प्राचीनतेशी जोडलं, मला नाद येतो. अ, जे युनेक्स युनेस्कोचे साइट्स असतात त्याच्या तिकडे जायला आवडतं मला. अतिप्राचीन मोठे-मोठे भव्य मंदिरं बघायला आवडतात. अ, अतिप्राचीन वास्तू जशा आपल्या लेण्या वगैरे त्याची आवड आहे मला. त्यामुळे भारतात मला वाटतं की खूप बघण्यासारखं आहे. परदेशात अ, मला कधीही उठून जायला आवडतं ते लंडन.
वा.
अ, पंकजा, आता लाडकी बहीण योजना राज्यात खूप फेमस आहे, पण पंकजांची लाडकी बहीण कोण आहे, प्रीतम की यशस्वी?
<laughs> प्रीतम माझी मैत्रीण आहे. ती माझी बहीण नाही. आमच्या दोघीत तेवढं अंतर नाही. आम्ही फक्त तीन साडे साडेतीन वर्षाचं अंतर आहे. तर कधी ती मला ताई पण म्हणाली नाही. आता राजकारणात आल्यावर ताई म्हणते. तर आम्ही दोघी मैत्रिणी आहेत. मी ॲक्चुअली प्रीतमला घाबरते बऱ्याच वेळा. कारण आमच्या घरात ती जरा स्ट्रिक्ट, म्हणजे ती ती एकदम रिअल आहे. तिचे डिस डिसिजन्स असे फार इमोशनल नसतात. आणि अ, जीव लावते मी माझ्या धाकट्या बहिणीवर, कारण ती मला मुलीसारखी आहे. ती माझ्यापेक्षा बारा वर्ष लहान आहे. त्यामुळे तिचे सगळे नखरे मी सहन करते. प्रीतम मला मैत्रीण आहे.
अ, dhanajay munde हे भाऊ म्हणून त्यांची एक आवडती गोष्ट आणि एक नावडती गोष्ट.
नावडती गोष्ट, तो सांगतो मी उद्या येतोय अकरा वाजता आणि तो चार दिवसांनी अकरा वाजता येतो. ही माझी नावडती गोष्ट आहे. कारण तो वेळेवर अ, <chuckles> हो, ऐकणार.
dhanajay munde ऐकणार आहेत हे आणि मग ते तुमच्या घरी येणार आहेत.
तर ऐकणार. आणि आवडती गोष्ट, अ, तो मा खूप गोड वागतो आम्हा सर्व बहिणींशी आणि कधीच तो उलट उद्धटपणे वगैरे आमच्याशी बोलत नाही.
वा.
कधीच नाही. असं असा हसी अ, तो पण मित्रासारखा आहे माझा. त्याच्यातही माझ्यात ती साडेतीन चार वर्षाचं अंतर आहे. तर असं काही खूप असं वर अंतर नाहीये. त्यामुळे खूप मैत्रीपूर्ण नातं आहे. तर तो असा सगळ्यांशी अ, पोलाइटली वागतो घरात.
ओके. अ, गोपीनाथ मुंडे हे तुमचे वडील आणि एक अ, राजकारणी. तर त्यांनी दिलेला असा एक सल्ला जो तुम्हाला पावलोपावली आठवतो किंवा कधीही त्यांची आठवण आली की त्यांचा तो सल्ला आठवतो, अशी एखादी गोष्ट?
मला असं वाटतं मला त्यांचा एक सल्ला असा त्यांनी कधी सल्ला म्हणून दिला नाही. पण मी जेव्हा त्यांच्याकडे पाहायचे त्याच्यातूनच मी नोट डाउन करायचे. अरे, हे बाबांचं आपल्या कामाला येईल, हे कामाला येईल. असं तसं मला असं वाटतं, की त्यांनी मला असं सांगितलं, की राजकारणामध्ये आणि जीवनामध्ये श- कुठला एक एक असा कोणताही व्यक्ती नसतो ज्याचा काहीच उपयोग नसतो. प्रत्येक व्यक्तीचा काहीतरी एक उपयोग असतो. तर ते आपल्याला कळलं तर आपण जीवनामध्ये खूप लोकं जोडू शकतो.
वा. अ, ताई, आता देशभरात पण महिला आणि मुलींवर अत्याचार वाढतायत, अशा बऱ्याचशा घटना आपल्यासमोर येत असतात. एक आई म्हणून pankaja munde ह्या घटना ऐकल्यानंतर, पाहिल्यानंतर एक आई म्हणून pankaja मुंडेंना काय वाटतं? अ, सामान्य आईची काय भावना असते अशा मुलींबरोबर होतं तेव्हा?
मी जसं आता तुम्हाला म्हटलं, की असं बघताना मला प्रचंड संताप येतो. पहिले तर स्त्री, कारण मी आई होण्याआधी, मला मी मुलगी आहे कळण्याआधी मी स्त्री म्हणून जन्मलेली आहे. तर स्त्री म्हणून मला त्या गोष्टीचा प्रचंड संताप येतो. मला सगळ्यात जास्त कुठल्या गोष्टीचा संताप येत असेल तर महिलांवर ब्रुटल अत्याचारांचा मला संताप येतो. अत्यंत अघोरी अत्याचार, निर्घृण अत्याचाराचा खूप संताप येतो. आणि मला असं वाटतं आई म्हणून, की अशी मुलं जी दुसऱ्यांच्या मुलींना त्यांच्या मर्जीविरुद्ध त्यांच्यावर अत्याचार करतात आणि त्यांचं जीवन जगण्याचा अधिकारही हिरावून घेतात, या मुलांच्या आईंनी सुद्धा त्यांची बाजू घेतली नाही पाहिजे स्त्री म्हणून, असं मला वाटतं. कारण मी एका मुलाची आई आहे, मी मुलीची आई नाहीये. तर मी माझ्या मुलाला संस्कार करताना मुलींचा आदर करणं हा संस्कार करणं हे सगळ्यात आधी महत्वाचं आहे असं मला वाटतं.
अं, ताई, अ, तुम्ही आधीच्या इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं होतं बऱ्याचदा की तुम्हाला जेवण बनवायला वगैरे आवडतं.
हं.
पण अ, महिला म्हटलं ना की आपण एक वीक पॉईंट असतो शॉपिंग. तर तुम्हाला जर एक चॉईस दिली, शॉपिंग की जेवण बनवणं, तर तुम्ही काय निवडाल?
ॲक्चुअली मी शॉपिंगचं मला आवड आहे. फक्त ते शॉपिंगपर्यंत जाण्याचा मला कंटाळा आहे. एकदा तिथे गेले तर मग मी फुल पैसे उडवून येते फ्रँकली, कारण मला वेळ मिळत नाही. मी वर्षातून एकदा, दोनदा, चारदा शॉपिंग करत, रोज-रोज शॉपिंग नाही करू शकत. त्यामुळं मग I prefer की घरात सगळे माझे आलेत घरचे आणि मी काहीतरी छान बनवून खाऊ घालते.
वाह! ताई, शेवटचा प्रश्न. अ, महायुतीचं सरकार आहे. अ, मुख्यमंत्री म्हणून अ, देवेंद्र फडणवीस यांचं काम आवडलं अ, की एकनाथ शिंदेंचं?
असं म्हणणं अ, कठीण आहे ह्याचं उत्तर देणं. कारण देवेंद्रजी जेव्हा काम करत होते मुख्यमंत्री म्हणून तेव्हा मी त्यांची अ, मंत्रिमंडळात होते. तर ते काम पण मला खूप आवडलेलं आहे आणि ते सगळ्यांना माहिती आहे. आणि शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री झाले, तेव्हा शिंदे साहेबांनी काय काम करतील ह्याच्याकडे माझ्यासारख्या लोकांची उत्सुकता, कारण मी राजकारणात आहे, मी काही पब्लिकमधून विचार नाही केला. पण त्यांनी पण जी कामं केली आहेत, त्याच्यामध्ये ह्या योजना वगैरे ज्या आणल्या आहेत, त्या सगळ्या खूप प्रभावी आहेत. तर दोघांचं कंपॅरिझन होऊ शकत नाही. दोघांचा काळ वेगळा आहे, दोघांचे स्ट्रगल वेगळे आहेत, दोघांचे अजेंडाज आणि चॅलेंजेस वेगळे आहेत.
अगदीच. ताई, खूप खूप धन्यवाद. Lokmat डॉट कॉमवर तुम्ही आमच्या हलक्या-फुलक्या प्रश्नांची उत्तरं दिलीत आणि या मुलाखतीबद्दल तुम्हाला काय वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.
<chuckles>